देवेंद्र फडणवीस सारखं सांगतात, टाटाचं पाणी आणतो, टाटाचं पाणी आणतो. त्याच्यावर चार निवडणुका झाल्या, आता पाचव्या निवडणुकीत टाटाचं पाणी का दिसलं नाही. आमची तरुणाई, देशाचं भविष्य जर दारू पिऊन लोळत असेल तर त्याच्यासाठी मी प्रचंड प्रयत्न केले. महाराष्ट्रात ज्या पद्धतीने पैशाचा महापूर येतोय आणि निवडणुकीचं चित्र बदललं जातं, पण कसबा विधानसभेतल्या लोकांनी हे चित्र बदलून दिलं नाही. कारण कसबा विधानसभेतला मतदार हा स्वाभिमानी आणि कोणाच्या पैशाला भीक घालणारा नाही.
नमस्कार, मी मोना एनपुरे आणि तुम्ही पाहताय सिविक मिरर. आज आपण महाविकास आघाडीचे काँग्रेसचे अधिकृत उमेदवार रविंद्र धंगेकर यांच्यासोबत आहोत. काय सांगाल, अगदी उंबरठ्यावर आता सर्व प्रचार सुरू आहे, कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे आणि मतदारांचा कसा प्रतिसाद आहे?
बघा, ह्याच्यामध्ये मी आत्तापर्यंत बारा निवडणुका लढवतोय. माझ्या पस्तीस वर्षाच्या सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये मी काम करत असताना हा सर्व मतदारसंघ आणि pune हे कौटुंबिक नाते निर्माण होऊन माझी बरेच वर्ष झाले. निवडणुकीत हा प्रचाराचा भाग आहे, तो प्रचाराला जावं लागतं, भेटावं लागतं, आपल्या पक्षाची ध्येय धोरणं सांगावं लागतात, आपण काय करणार ते सांगावं लागतं. पण परंतु आता मी परिवारातला झालो, कुटुंबातला झालो आणि गेल्यानंतर लोक एक कुटुंबातला एक कार्य जवळचा माणूस आणि घरी आला आहे, त्याचं स्वागत केलं पाहिजे, त्याशी बोललं पाहिजे, त्याला चहा दिला पाहिजे, नाश्ता दिला, सगळ्यांची अपेक्षा असते. आणि मग त्यामुळं मला आता हा माझा मतदारसंघ हा माझा कुटुंब झाला आणि या कुटुंबात काम करत असताना सातत्यानं लोकांनी मला आशीर्वाद दिले. मग लहानापासून थोरांपर्यंत ज्या आशीर्वादाच्या जीवावरच मी आजपर्यंत विधानसभा, नगरसेवक, लोकसभेचा उमेदवार अशी माझी राजकीय सुरुवात झाली आणि ती घोडदौड थांबली नाही, ती चाललीच.
आता जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात प्रचार सुरू आहे. अडीच वर्षाचा काळ मिळाला तुम्हाला इथे काम करण्यासाठी. विकासाची काय प्रामुख्याने आपल्या भागामध्ये आपण कामं केलेली आहेत?
बघा, ह्याच्यामध्ये आपण बघितलं असेल, मला तसं एकच बजेट मिळलं आणि एक बजेट मिळाल्यानंतर त्या बजेटमध्ये जे बजेट मिळलं होतं ते बजेट वर्ग दुसऱ्या मतदारसंघात केलं आणि ते केल्यामुळं मला हायकोर्टात जावं लागलं. हायकोर्टातून ते मी नंतर आणलं, पण त्याला बराच वेळ गेला. पण तो जात असताना मी सामाजिक काम आणि लोकांची असणारी पायाभूत सुविधा आणि जे काही बाकीचं कुटुंब म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये मेडिकल असेल, बेरोजगारांचा प्रश्न असेल, मा ज्येष्ठ नागरिकांचा प्रश्न असेल आणि हे करताना मग आता त्याच्यावर जास्त भर दिला मी आणि लोकांपर्यंत वर्ष दीड वर्ष लोकांपर्यंत काम करण्याचा मी प्रयत्न केला. आता आपण बघितलं असेल की मी विधानसभेचा लोकप्रतिनिधी झालो. झाल्यानंतर आपण बघितलं की pune शहरामध्ये अनेक संकटं आ वाचून बसलेली आहेत. मग युवकांचे असेल, आमच्या तरुण मुलामुलींचे असेल, ज्येष्ठ नागरिकांचं असेल, सुरक्षिततेचं असेल, ही सातत्यानं बाजू मांडताना तुम्ही मला बघितलं. पोर्शेकार सारखं हे प्रकरण आपण बघितलं की जे पोलिसांनी गुंडाळलं होतं आणि जे मुलं मुली मृत्युमुखी पडले होते त्यांना कोणी न्याय द्यायचा, ते एक लोकप्रतिनिधी म्हणून किंवा एक मुलं आहेत आपली, ती ज्या पद्धतीने चिरडून गेली, त्यामध्ये त्यांचा अपघात झाला आणि चिरडून गेल्यानंतर जो आरोपी होता त्याला तुम्ही पिझ्झा बर्गर खाऊ घालताय, म्हणजे ही पोलिसांची नाचक्की किंवा महाराष्ट्रातल्या जनतेची नाचक्की. अशा पद्धतीचं जर सरकार असेल तर सर्वसामान्य लोकांना न्याय मिळेल का नाही ही शंका त्याच्यामध्ये असताना मी ते आंदोलन प्रचंड प्रमाणात केलं. कालसुद्धा एक आरोपी परत एकदा अटक झाला. म्हणजे हे जे आपण करतोय हे समाजाच्या हितासाठी करतोय आणि हा समाजाने आपल्याला मुकुट दिला आहे, तो मुकुट डोक्यावर घेऊन न फिरता तो समाजाच्या पायावर कायम ठेवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि याच्यामध्ये बघितलं असेल की ज्या आरोपींना पोलिसांनी सोडून दिलं त्या आरोपींना जेलची वारी भोगावी लागली. त्याच्यामध्ये आजपर्यंत सगळी केसचं पाठपुरावा केला आणि त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये भीती निर्माण झाली. ह्याच्यापुढं अशा पद्धतीचं जर प्रकरण झालं तर आपल्याला त्रास होईल. ही पैसेवाल्यांच्या पैसेवाल्या लोक कुटुंबातल्या लोकांना त्याची एक श कायद्याचं भीती वाटायला लागली, नाहीतर कायदा गुंडाळून आपण विकत घेऊ शकतो हे त्यांच्या डोक्यातले निघून गेलं. अनेक मला महिला भगिनी आम्हाला भेटतात आणि मग महिला भगिनी भेटतात तर अनेक म्हणजे अनेक विचाराची लोकं आहेत. पबला चौदा पंधरा सोळा सतरा वर्षाची मुलं पबमध्ये जातात, घरी पाटं पाटं येतात. येताना त्यांची अवस्था कशी असते आपण तुम्हाला माहिती आहे, तुम्ही पत्रकार आहेत. हो, कपडे अंगावर असतात, उलटे पालटे पडलेले असतात, अंगावर सगळं फार त्या दारूच्या नशेत काय त्यांची अवस्था होती आम्ही रस्त्याने बघताना एक दुःख वाटतं की ज्या पुण्यनगरीमध्ये विद्येचं माहेर म्हणलं की म्हणलं जातं, सांस्कृतिक शहर म्हणलं जातं, क्रीडा क्रीडानगरी म्हणली जाते त्या पुण्याला, छत्रपतींचा वारसा लाभलेला आहे पुणे शहर, महात्मा फुले इथंच आहेत, लोकमान्य टिळक इथं आहेत, अण्णाभाऊ साठे इथं, म्हणजे अनेक लोक विचारवंतांचं हे पुणे आहे. आणि या विचारवंतांच्या पुण्यामध्ये पब संस्कृती दिवसा ढवळ्यात आमची तरुणाई, देशाचं भविष्य जर दारू पिऊन लोळत असेल तर त्याच्यासाठी मी प्रचंड प्रयत्न केले, एक कुटुंब म्हणून केले. अनेक लोक एखादं आंदोलन केलं तर म्हणतात की त्याला अनेक कंगोरे असतात, राजकीय कंगोरे असतात, सामाजिक कंगोरे असतात, पण सामाजिक भावनेतून ते मी आंदोलन केलं, त्याच्यामध्ये मला यश मिळालं. आणि आज पबमध्ये चौदा आणि पंधरा वर्षाची मुलं पबमध्ये घेत नाहीत, हा माझ्या आंदोलनाचा तो सक्सेस मानतो म्हणता येईल. मला अनेक आमच्या महिला भगिनी भेटतात आणि भेटल्यानंतर बऱ्याच वेळा म्हणतात, भाऊ आम्ही तुम्हाला मत नाही दिलं पण तुम्हाला आशीर्वाद नक्की दिले की आमचा मुलगा हा दहा वाजता घरी येऊन झोपतो, जो आम्ही रात्र रात्रभर पाटं पाटंपर्यंत त्याची वाट बघतो, आमच्या डोळ्याला झोप नसायची, आम्ही झोपलो, आमची मुलं सुरक्षित झाली. पण ह्याच्या पुढं एक बहीण म्हणून तुमच्या पाठीशी कायम राहील, निवडणुका येतील जातील म्हणले पण तुमचा आधार आम्हाला कायम राहील. अशा अनेक भगिनी हे पुणे शहरातल्या आमच्या महिला भगिनी इतका मला आशीर्वाद देतात. तो माझा विधानसभेचा मी लोकप्रतिनिधी असल्यामुळेच हा मी त्या त्या ठिकाणपर्यंत जाऊन पुणेकरांना न्याय द्यायचा प्रयत्न केला.
पब संस्कृतीमध्ये आपण बघितलं असेल तर रात्रीचा गोंगाट, आजूबाजूला राहणाऱ्या लोकांना त्रास, गाड्यांची वर्दळ आणि रात्रीची प्रो ट्रॉफिक जाम, दिवसाची ना रात्रीची ट्रॉफिक जाम, आणि ह्या ट्रॉफिक जाममुळं वैतागलेली लोकं, त्रा त्रासलेली लोकं, त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न केला. ललित पाटील प्रकरण तुम्ही जवळ पाहिले, ससून हॉस्पिटलमध्ये अनेक मादक पदार्थ म्हणजे जे गांजा, चरस, दारू, आपू अनेक त्यामध्ये पदार्थ ते लोकांच्या घरापर्यंत जाऊन पोचले. मग त्याच्यासाठी आपण बोललो पाहिजे. ललित पाटील सारखी लोकं अंगावर घेतली, पब सं पब मालक अंगावर घेतले, धन धाडगे ज्यांचा आर्थिक मोठं स्त्रोत आहे याच्यामध्ये आर्थिक मोठी उलाढाल आले, ही लोकं माझ्या विरोधात आज दिसत आहेत. पण मला माहिती आहे की आपण जनतेसाठी लढलो, जनतेच्या मुलाबाळांसाठी लढलो, आपल्या मुलाबाळांसाठी लढलो. म्हणून ह्याच्यामध्ये जे आर्थिक असणारी जी आता धनाढ्य लोकं जी ती माझ्या विरोधात आहे, पण सर्वसामान्य जनता ही माझ्याबरोबर आहे आणि त्याचा एक आनंद आहे. आपण बघितलं असेल पुण्याचे पुण्यातील गुन्हेगारी असेल, महिला सुरक्षित धोरण असेल, बेरोजगारांचं असेल, रिक्षा महामंडळ असेल आणि आमच्या पाचशे स्क्वेअर फूट घरांना मुंबईच्या धर्तीवर माफी दिली पाहिजे, हे सातत्यानं विधानसभेमध्ये आवाज उठवला. आमच्या शंभर मीटर शनिवारवाड्याच्या परिसर असेल, पाताळेश्वरचा परिसर असेल, ह्या परिसरामध्ये जी बांधकामं निर्बंध आलेत ती निर्बंध उठवण्यासाठी विधानसभेतसुद्धा आवाज उठवला मी आणि केंद्राला विनंती करायला लावली. च्या जेवढे महाराष्ट्रातले खासदार आहेत त्यांना पत्रव्यवहार केला की आमचा शंभर मीटर आणि पाताळेश्वरची ऐतिहासिक स्थळं आहेत, पण त्याच्यामुळे आजूबाजूला प्रचंड प्रमाणामध्ये मनुष्य जी नागरिक वस्ती, ही नागरिक वस्ती जी पडझड चालली, जी लोकांना नीट राहता येत नाही, त्यांची दुरावस्था आली, त्याच्यावर आवाज उठवला. म्हणजे मी विधानसभेत निवडून गेल्यानंतर रिक्षा महामंडळ करायला लावलं, त्याची भाषणं केली, त्याच्यावर आंदोलन केली, रिक्षा महामंडळ झालं, त्याला आता बजेट पुढच्या वेळेला आमचं सरकार आहे, त्यामुळे बजेट बिजेट सगळ्या गोष्टी सर्वसामान्य रिक्षा चालकांना न्याय द्यायचं काम केलं. म्हणजे मी ग बसलो नाही. मग अनेक पायाभूत सुविधाबरोबर मग अनेक प्रश्न विधानसभेतले आहेत ते मांडण्याचा प्रयत्न केला आणि मला बऱ्यापैकी यश असं आल्या आल्या वाटतं मला आणि मला परत एकदा संधी पुणेकर देतील असा विश्वास आहे. आणि पुढच्या वेळेला मी प्रचाराला जाणार नाही इतकं काम करेल की लोकांनी घरी बसून मला मतदान केलं पाहिजे, एवढी मोठी चांगली परिस्थिती आणि मी करू करण्याचा माझा प्रयत्न राहील. आणि मी निवडून आल्यानंतर ज्यांनी ज्यांनी मला मतदान केलं, ज्यांनी ज्यांनी माझ्या पाठीशी उभे राहिले, त्यांना कधीही त्यांची मान शर्मेने खाली घालणार लागावा लाग लागणार नाही, एवढं मी जबाबदारीने काम करताना दिसलं आहे. pune कसबा विधानसभेचा आमदार देशामध्ये गेला, प पोर्शेकार असेल, दलित पाटील प्रकरण, हा सगळा विजय कसबा मतदारसंघातल्या लोकांचा आहे. आणि अनेक लोक मला भेटलं म्हणतात की तुम सगळ्या महाराष्ट्रात जर स्वाभिमानी लोक असतील तर ती कसबा मतदारसंघातले पैशाचा पूर आला, पोलीस आले, मंत्री आले, गुन्हेगार आले, तरी तुमच्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता आज जिंकला आहे.
ह्याचा आशीर्वाद कसबा मतदारसंघाचं कौतुक हे पुण्यातील नाही महाराष्ट्र देशातली लोकं करतात. कारण त्यांनी त्यांनी बघितलं आत्ताच्या निवडणुका <clears throat> ज्या पद्धतीने महाराष्ट्रात ज्या पद्धतीने पैशाचा महापूर येतोय आणि निवडणुकीचं चित्र बदललं जातं, पण कसबा विधानसभेतल्या लोकांनी हे चित्र बदलून दिलं नाही. कारण कसबा विधानसभेतला मतदार हा स्वाभिमानी आणि कोणाच्या पैशाला भीक घालणारा नाही, हे पूर्णपणे जाणीव यांनी त्या भाजपच्या नेत्यांना कोण दिली, देशातल्या अनेक लोकांना त्याचं उदाहरण दिलं की तुम्ही पैसे घेऊ नका, सर्वसामान्य कार्यकर्त्याला, जनतेच्या कार्यकर्त्याला उभं करण्याचा प्रयत्न करा.
नक्कीच. आता आपण जर पाहिलं तर कमी कालावधी मिळाला, पूर्ण कालावधी मिळाला नव्हता. आता आगामी काळामध्ये निवडून आल्यानंतर काय विकास कामं असतील किंवा काय एक ड्रीम प्रोजेक्ट असेल कसब्यासाठी?
ह्याच्यामध्ये नदी सुधार योजना असेल, प्रदूषणाचा परि प हे विषय असेल, ट्रॉफिकचा विषय असेल. आज पुण्याच्या डोक्यावर चार धरणं आहेत, धरणात पाणी कमी पडतं आहे. आपल्याला देवेंद्र फडणवीस सारखं सांगतात टाटाचं पाणी आणतो, टाटाचं पाणी आणतो. त्याच्यावर चार निवडणुका झाल्या, आता पाचव्या निवडणुकीत टाटाचं पाणी का दिसलं नाही, पण तेही पुण्याच्या विषय पुण्यातल्या नागरिकांना सोय करण्याचा प्रयत्न म्हणजे प्रचंड. पुणेकरांना काय लागतं भविष्यात, पुण्याच्या शंभर वर्षात पन्नास वर्षात जी काय सुबकता लागणार आहे, जे काय त्यांना पायाभूत सुविधेला जे काय नाले असतील, ड्रेनेज लाईन असेल, पाणी असेल, स्ट्रीट लाईट लाईट असेल, आणि ह्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचं आमचं पुणं ट्रॉफिकमुक्त, प्रदूषणमुक्त आणि सगळ्या सोयीने परत कसं उभं राहील यासाठी प्रयत्न करणार.
अगदी निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारकडून काही योजना सुरू करण्यात आल्या होत्या. प्रचारात फिरताना या योजनांबद्दल महिलांकडून काही तुम्हाला सांग सांगितलं जातं का किंवा याचा काही फरक पडेल का?
बघा आता निवडणूक आहेत आणि निवडणुकीत पैसे दिले ते महिलांना माहिती आहे, ह्याच्यापूर्वी कधी दिले नाही, हा निवडणुकीचा फंडा आहे. पण निवडणुकीमध्ये पंधराशे रुपये का ते दिले जातात लाडकी बहीण असं काय तेच म्हणणार आहे तुम्ही मला, तर त्या लाडक्या बहीणमध्ये जर पंधराशे रुपये दिले असतील तर एका हाताने पैसे दिले आणि दोन हाताने परत घेतले. तेलाच्या डब्याचा भाव काय झाला, गॅसचे भाव काय झाले, भाजीचे भाव काय झाले, कपड्यांचे काय भाव झाले, म्हणजे पेट्रोल काय भाव झालं, म्हणजे हे सगळे पैसे परत दुसऱ्या हाताने घ्यायचं काम सरकारला करावं लागतं. शासकीय संस्थेने नाराजी व्यक्त केली की ह्याच्यामध्ये तुम्ही ज्या योजना आणतात हे महाराष्ट्र दारिद्र्याच्या खाईत लोटण्याचं काम तुम्ही करता. खऱ्या अर्थानं हा महाराष्ट्र जर उभा राहायचा असेल तर तुम्ही अशा योजना आणताना त्याला पर्यायी योजना तयार करा, त्याला पैसा उभा करा. आज कोट्यावधी रुपयाचं कर्ज महाराष्ट्र शासनावर आहे, त्याची वाढ होती, पाचशे सहा झाले, सात झाले, आता नऊ को लाख कोटीपर्यंत काहीतरी कर्ज ह्या शासनावर झाले. म्हणजे हे सगळं चाललेला खेळ आहे, हा निवडणुकीचा फंडा आहे. हा निवडणुकीचा फंडा थांबवण्यासाठी मला परत एकदा कसबा विधानसभेतल्या नागरिकांनी विधानसभेत पाठवलं पाहिजे.
नक्कीच. पण महिलांकडून काय नेमक्या प्रतिक्रिया येतात याबाबतच्या, म्हणजे या योजनेचा फायदा होतोय किंवा या योजनेबद्दल एकूणच काय म्हणणं आहे त्यांचं?
मी सांगितलं मा एका हाताने दिलं आणि दोन हाताने घेतले.
त्यामुळे महिलांना कळतं की महागाई किती.
आता म- मतदारांना, कसब्यातल्या मतदारांना एकूणच काय संदेश द्याल, काय आवाहन कराल?
आव्हान एकच कारण की तुम्ही कसबा मतदारसंघातले स्वाभिमानी छत्रपतींचं पुणे, छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेला कसबा विधानसभेतला आहे आणि इथनंच स्वराज्याची स्थापना झाली. सर्व जाती धर्माला समावेशक राजकारण पूर्वी प छत्रपतींचं स्वराज्य उभं करताना सर्व जातीची लोकं छत्रपतींबरोबर काम केलं, तेच धोरण आमचं राहणार आहे. आणि काँग्रेस पक्षाने सत्तर वर्षामध्ये सर्वसमावेशक राजकारण करताना सर्वसामान्य घटक शेवटचा त्याच्यापर्यंत शासन पोचलं पाहिजे, त्याच्या पोटामध्ये अन्न गेलं पाहिजे, अशा पद्धतीच्या योजना आणून सर्व जाती धर्माला एकत्र बांधून ठेवण्याचं काम हे देशामध्ये केलं. आणि भारत देशाचं स्वातंत्र्य मिळाल्यानंतर वैभवशाली देश म्हणून ज्या जगामध्ये नाव निघतं ते काँग्रेस पक्षाच्या कर्तृत्वानं निघतं, ह्याची नोंद ही सगळ्या देशा जगाने घेतलेली. आपल्यालाही माहिती आहे दहा वर्षामध्ये मोदी सरकारने दहा वर्षामध्ये काय सगळ्या सोयी झाल्या असं नाही. सत्तर वर्षामध्ये काँग्रेस पक्षाने हे देशामध्ये प्रचंड उभारणी केली. आज आपण हे जे बोलतोय संगणक यंत्रणा जी आहे ही राजीव गांधींनी आणली, ह्याच्यापूर्वी विमान कोणी आणलं, राजीव म्हणजे काँग्रेसने आणलं, रेल्वे काँग्रेसने आणली. आणि ही सगळी स्ट्रक्चर बाकीचं जे यंत्रणा आहे, बाकीचं टेक्नॉलॉजी आहेत, मग त्या टायमाला मग कारखाने असतील, बाकी सगळ्या गोष्टी ह्या काय दहा वर्षात झाल्या नाही, मागच्या सत्तर वर्षात हा देश उभा करताना योगदान काँग्रेस पक्षाचे आणि म्हणून काँग्रेसच्या पाठीशी जनता उभी राहील.
नक्कीच. पुण्याहून मुनयनपुरे, सिविक मिरर.